Audio Jungle. Audio Jungle.
Kausadi बोरी रस्त्यावर दोन दुचाकी परस्पर भिडल्या, तीन जण गंभीर जखमी. नागरिकाच्या मदतीने मोठा अनर्थ टळला. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कौसडी बोरी रस्त्यावरील नागठाणा पाटीजवळ आज दिनांक 13 सप्टेंबर दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकी परस्पर भिडल्याने यात तीन जण गंभीर जखमी झाले असून जखमींना बोरी येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळत असून घटनास्थळी दोन्ही बाजूने वाहतुकीची एकच कोंडी निर्माण झाली होती. याबाबत घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी दिलेली अधिकृत अशी की दुचाकीवरून यश गणेश नितनवरे व श्रीरंग रामभाऊ जोगदंड हे देवदर्शनासाठी बोरीहून कौसडीकडे जात होते. दुसऱ्या दुचाकीवरून मुरली उफाडे व त्यांचा एक अज्ञात साथी बोरीकडून निघाले होते. दोन्ही दुचाकीचे जोरदार समोरासमोर भीषण अपघात घडला. या अपघातात मुरली उफाडे, यश नितनवरे व श्रीरंग जोगदंड हे गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले होते. घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. तसेच दोन्ही बाजूने मोठी वाहने थांबल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ही बाब पत्रकार शेख नईमुद्दीन यांना समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन रुग्णवाहिका चालक संतोष हदगाळे यांच्याशी संपर्क साधून स्थानिक नागरिक सय्यद आसेफ, GR Patel व इतरांच्या मदतीने रुग्णवाहिकेत दाखल करून तिन्ही अपघातग्रस्तांना बोरी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर BK Pawar यांनी तातडीने प्राथमिक उपचार करून प्रकृती हालत असल्याने तिघांनाही परभणी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस कर्मचारी सिद्धार्थ कोकाटे, MT Avchar यांनी घटनास्थळी धाव घेतली असून प्राथमिक पंचनामा केला आहे. बातमी देईपर्यंत बोरी पोलिसात या प्रकरणी कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.